सातबारा कोरा कोरा यात्रा आणि आंदोलन ही फक्त बच्चूकोडूंचं राजकारण जिवंत ठेवण्याची चाललेली धडपड आहे गेल्या अनेक वर्ष कोणत्याही पक्षाची सरकार असो सतत वीस वर्ष सत्तरमध्ये राहणाऱ्या बच्चूकडूंना आणि अडीच वर्ष राज्यमंत्रीपदावर राहणाऱ्या बच्चूकोडूंना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तर थोडाच स्वतःच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी काहीच करता आले नाही म्हणजे वीस वर्षामध्ये स्वतःच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठीचा सा एकही सिंचन प्रकल्प व्यक्तीकडू यांना पूर्ण करता आला नाही आणि शेतीवर आधारित एकही उद्योगधंदा या मतदारसंघामध्ये त्यांना आणता आला नाही आता सत्तेत असताना त्यांना कधीही शेतकरी आठवला नाही आणि आता पदावर नसताना ते शेतकऱ्यांचं राजकारण या ठिकाणी करत आहे पेरणी ते कापणी हे सर्व कामं रोजगार हमीतून घेण्याकरिता मंत्रिमंडळासमोर घेण्याचा त्यांचा सध्याचा आग्रह आहे गेल्या अनेक वर्षाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांची ती मागणी होती परंतु उद्धव ठाकरे सरकारमध्ये नऊ खात्याचे राज्यमंत्री असताना त्यांनी कधीही पेरणीचे कापणी ही, ही कामे रोजगार रुग्णतून घेण्याकरिता मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव आणण्याचा आग्रह त्यांनी त्या ते ठिकाणी केला नाही म्हणूनच मतदारसंघातील जनतेंना त्यांनी पूर्णतः नाकारलेल्या आहे बच्चू पळूनचा जनतेने मोठ्या प्रकारे त्या ठिकाणी पराभव केलेला आहे आणि सातबारा उरा करण्याऐवजी त्यांचा झोरा कसा भरावा अशा पद्धतीचं सततचं राजकारण करूनचं आहे कर्जमाफीच्या आणि शेतकऱ्यांच्या समस्याचं त्यांनी या ठिकाणी राजकारण करू नये अशीच या ठिकाणी माझी या ठिकाणी त्यांना